कोण्या बाजूनं होते, त्यांचं कसं झालं, काय झालं, असा तुमचा प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे की कौरवांच्या बाजूला सगळ्यात जास्त सैनिक का होते याचा प्रश्न असा विचारला महाभारतात. त्याचं मेन कारण असं की तिथल्या अर्ध्या निमा लोकांना ही इच्छा होती की कृष्ण पांडवाच्या बाजूने युद्ध, आणि युद्ध करता करता आम्हाला भगवान कृष्णाचं सौंदर्याचं दर्शन करता करता जर आमचा मृत्यू झाला तर जी गती योगी लोकांना हिमालयामध्ये तपस्या करून हजारो वर्ष तपस्या केल्यानंतर प्राप्त होते, तेच युद्धभूमीमध्ये युद्ध करता करता भगवान कृष्णाला दर्शन घेता घेता आम्हाला वैकुंठाची गती प्राप्त होणे, म्हणून सगळ्यात जास्त लोक स्वार्थ साधण्यासाठी कौरवांच्या बाजूला होते. म्हणून बाह्यदृष्टीतून पाहिलं तर कौरवांचे सैन्य जास्त होते, पण त्यांच्या मागचे सगळे आहेत. त्याच्यात बी महाभारतामध्ये वर्णन केले, कोणी पितृलोकात गेले, कोणी स्वर्गलोकात गेले, कोणी ब्रह्मलोकात गेले, कोणी वेगळ्या वेगळ्या लोकात त्यांच्या त्यांच्या इच्छेने गेलेले. पण जे प्रामाणिक लोक होते त्याच्यामध्ये ते केवळ भगवंताचं दर्शन घेऊन वैकुंठ जाण्यासाठी तिथे या युद्धभूमीत राहिलेले आहेत. आणि जे राहिले सैनिक खालचे, तर असं म्हटलं जात आहे युद्धभूमीमध्ये जो कोणी वारतो त्याला वैकुंठ आपले स्वर्गलोकाची प्राप्ती होती. तरी आणि दुसरं हा म्हणजे त्यांच्यातलं उच्च ध्येय आणि आंतरिक बाह्य म्हणजे जिथं सत्ता असेल त्याच बाजूला राहतात. आता जर सैनिक पाहिले गेलं तर सैनिक का लढतात आपल्या देशाचे? कारण त्यांना सॅलरी भेटते, सॅलरी बंद करा ते नाही लढणार. पण दोन राजकारणी इंडिया आणि पाकिस्तान, भारत आणि पाकिस्तान युद्ध करतात, पण हे सैनिक करत असतात. पण युद्धभूमीमध्ये जेव्हा युद्ध होत आहे, तुम्ही धर्मासाठी करतात तर उच्च लोकांची प्राप्ती होतात. मग ते कोण्या बाजून लढू, ते युद्धभूमीमध्ये धराशायी झाली ते पण त्याच्यामध्ये पाठ दाखवून कधी पळता कामा नये, नाही त्याची अधोगती होते. म्हणून साधूने तपस्यामध्ये आणि क्षत्रियाने युद्धभूमीमध्ये कधीच पळ काढू नये. नाही साधू जर पळून गेला तर ह्या लोकात आणि परलोकात त्याची अधोगती होते. आणि जो क्षत्रिय असतो तो भौतिक जगामध्ये पण काही प्राप्त करू शकत नाही आणि वचल. म्हणून भगवान कृष्ण पुढच्या श्लोकामध्ये म्हणतात, अरे तू मेला तो स्वर्ग भेटेल आणि जिवंत राहिलं तर राज्य भेटेल, दोन्हीकडे फायदा आहे. म्हणून युद्धामधून पळू नकोस.